संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा हा शेवटचा आठवडा आहे. टपाल कार्यालय सुधारणा विधेयकावर लोकसभेत सुरू झालेली चर्चा आज देखील सुरू राहणार आहे. याशिवाय आयपीसी आणि सीआरपीसीच्या जागी समाविष्ट करण्यात येणाऱ्या भारतीय न्याय द्वितीय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा द्वितीय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय साक्ष्य द्वितीय विधेयक दोन हजार तेवीसवर चर्चा आणि ते संमत करण्याचा प्रस्ताव केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मांडतील. या तिन्ही विधेयकांवर सभागृहात एकत्र चर्चा होईल. राज्यसभेत आज गृहमंत्री जम्मू आणि काश्मीर पुनर्स्थापना दुसरी दुरुस्ती विधेयकावर चर्चा करून ते संमत करण्याचा प्रस्ताव ठेवतील. तसंच केंद्रशासित क्षेत्र सरकार सुधारणा विधेयक दोन हजार तेवीसवर चर्चा आणि मंजुरीचा प्रस्ताव मांडतील. ही दोन्ही विधेयकं लोकसभेत यापूर्वीच मंजूर करण्यात आली आहेत. ही विधेयकं मंजूर झाल्यामुळे जम्मू आणि काश्मीर विधानसभा आणि पुद्दुचेरी विधानसभेत तेहतीस टक्के महिला आरक्षण लागू होईल. यानंतर केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन विनियोग विधेयक क्रमांक तीन दोन हजार तेवीस, विनियोग विधेयक क्रमांक चार दोन हजार तेवीस ही विधेयकं चर्चेनंतर लोकसभेत परत पाठवण्याचा प्रस्ताव ठेवतील.